मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. नंदुरबार तालुक्यातील कोठली गावात आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा भव्य शुभारंभ झाला. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, सदस्य जयश्री गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसूरकर, गटविकास अधिकारी अनिल बिराडे, ग्रामविकास अधिकारी रोहिदास पवार, तसेच सरपंच महेंद्र वळवी, उपसरपंच जगदीश पटेल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ बांधवांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या अभियानादरम्यान स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच वृक्षारोपण, दारूबंदी संकल्पना आणि ग्रामविकासाला गती देणाऱ्या विविध उपक्रमांचा समावेश करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे कोठली गावासह संपूर्ण नंदुरबार तालुक्यात विकासाच्या नव्या वाटा खुल्या होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता केवळ 1500
तरे ते की केंडा योजना एक ताबडतोब लेवला पावला जायचा होते भेटाय. तरे ई गोष्ट लक्षात ठेवा, योजना तुम्हा
पर्यंत 25 लाख लखपती दिदी तयार केल्या आहेत. अजून 25 लाख यावर्षी तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या दिदींना, माझ्या बहिणींना देण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज अनेक गावांचं उदाहरण आपल्याला देता येईल. धाराशिव जिल्ह्यातल्या डोंगरगावने या ठिकाणी ज्वारी आणि बाजरी सारख्या आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण? जी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त
सन्माननीय डॉक्टर सुप्रियाताई गावित या ठिकाणी नवीन रुजू झालेले आपल्या जिल्हा परिषदेचे कार्यकारी देता आखीने तिया कातोरे एवढे थोडे अडचण आहे. ते पुढच्या मार्च पासून होप्या कामे वेणार आहे. एडा काम ने थांबे काही नाही. त्यामुळे काळजी ठिकाणी हे अभियान आपण राबवायचं आणि हे 2 ऑक्टोबर पर्यंत राबवायचं आहे. महात्मा गांधी
योजना तुम्हापर्यंत पोचवा जोजे. पण आम्ही की आहे का जे री आहे थोडेफार तरी ई आम्ही जो ई अभियान चालू आहे, ई मेरा संधी आहे तुमने. तुमने काय जे की आम्ही बचत गटू काय काय वेगवेगळा तुमने जर केरू लावेरी, खाऊला वस्तू बनावू लावेरी, काय वेरी बचत गटून बी या ठिकाणी काम केला खातुरी संधी आहे. तरे तुम हो, तुमने बचत गट वाले बोहा, तुम्हा मीटिंग ल्या, तुमने काय काय तियाम केरू आहे, तिया एक यादी बनावा आणि तिया यादी बनावीने तुम्हा तो तुम्हा मशीनरी वेरी किंवा जो काही वेरी, तर तिया में आखो आमू या ठिकाणी मदत की हूँ. आणि जे की या ठिकाणी आपो आख्या मिली जर आपो गाव आहे हारो केरू नाही की आपो.
ठरव्यो तर आपो गाव आहे तो एका शहरा होत आता सोयी सुविधा रेहलेलो आपण या ठिकाणी आपो गाव उपजाऊला आहे आणि हाने हाने पोयरे मोठले आहे, तर या सालयू खातर बी जर काही लागी तरी सालयू खातर बी निश्चित या ठिकाणी आपो आखे मिलीने सालयू खातर बी आपो की हो तरी होतो या ठिकाणी आखू.
INDTV न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.